नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहतात channel journalist Anil Deshpande. Doctor Baburao Bapuji Tanpure सहकारी साखर कारखान्याचा निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहे. मात्र राजकीय क्षेत्रात निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. एकोणीसशे चोपन्नला सुरू झालेला हा सहकारी साखर कारखाना सध्या आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. एक हजार कारखान्याशी संबंधित संलग्न संस्था व कारखाना असं मिळून साधारण एक हजार कामगार असलेल्या व साधारण वीस हजार सभासद असलेल्या व बाजारभावानं ज्याच्या मालमत्तेची किंमत आज एक हजार कोटी रुपयाच्या आसपास असणारा हा डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना ची निवडणूक होईल. कारण या संदर्भामध्ये न्याय उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या आदेशानुसार ही निवडणूक होत आहे. खरं म्हणजे कारखान्याच्या अवसायनाची प्रक्रिया सुरू झालेली होती. सहा महिन्यापूर्वीच हा कारखाना अवसायनात म्हणजे लिक्विडेशनमध्ये, म्हणजे ज्याचं अस्तित्व संपणार होतं त्या कारखान्याच्या निवडणुकीची तयारी आता कारखान्याच्या या राजकीय गटांनी सुरू केली आहे. न्यायालयानं आदेश दिल्यामुळे ही निवडणूक होत आहे. त्यामुळं येणाऱ्या त्यामुळे निवडणूक संचालक मंडळाची होणार आहे. परंतु प्रश्न हा आहे की कारखान्याचं धुराडं सुरू होणार का? कारखान्या तालुक्याची कामधेनू असणारा आणि तालुक्याच्या दृष्टीनं आर्थिक विकासाचा केंद्रबिंदू असणारा, शैक्षणिक विकासाचा केंद्रबिंदू असणारा हा कारखाना सुरू होणार का? हा यक्ष प्रश्न आहे आणि याचं उत्तर आगामी काळच देऊ शकेल. आज जरी सर्वसामान्य सभासदांची अशी इच्छा असली का कारखान्याचं कारखान्याचं धुराडं सुरू झालं पाहिजे, कारखाना सुरू झाला पाहिजे, तरी देखील येणारे आगामी काळ याबाबत स्पष्ट करू शकेल. दोन हजार सोळा ते एकवीस या काळामध्ये पाटील धुमाळ आजारी होते, त्यामुळं ते राजकीय क्षेत्रात कार्यरत नव्हते आणि तालुक्याच्या का त्या आधीचे संचालक मंडळ यामध्ये आमदार आम तत्कालीन माजी आमदार खासदार प्रसादराव तनपुरे यांची सत्ता होती. मात्र त्यांच्या पाच वर्षाच्या कारभाराविषयी जनता सभासद जनता नाराज होती. त्यांच्याकडनं जनतेचा अपेक्षाभंग झालेला होता आणि आता कारखाना आमच्या ताब्यात द्या, आम्ही तो कारखाना व्यवस्थित चालू शकतो असं सक्षम नेतृत्व तालुक्यात नव्हतं. त्याचबरोबर एक वर्ष दीड वर्षभरानं लोकसभेची निवडणूक होणार होती आणि त्याच्यासाठीचे एक राजकीय व्यासपीठ, एक आधार, जनाधार व्यापक करण्याच्या एका मोहिमेचा भाग म्हणून डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये इंटरेस्ट दाखवला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली आणि माझ्या ताब्यात कारखाना द्या, मी कारखाना व्यवस्थित चालवून दाखवतो, ही जी ने ही जी आश्वासक नेतृत्वाची उणीव होती ती त्यांनी भरून काढली आणि कारखान्यामध्ये त्यांची सत्ता आली.
पा-, पाच वर्षाच्या संचालक मंडळानंतर त्यांना एक वर्षाची मुदतवाढ मिळाली. मुदतवाढ मिळाल्यानंतर दोन हजार बावीस पर्यंत मुदतवाढ मिळाली. त्यानंतर दोन हजार तेवीसला प्रशासक मंडळाची नेमणूक झाली आणि प्रशासक मंडळाच्या नेमणुकीतही प्रथम तीन सदस्य, नंतर दोन सदस्य आणि नंतर एक सदस्याच्या माध्यमातून कारखान्यात कोण कारभार करत होतं याविषयी जेव्हा याचिका खंडपीठात दाखल झाली आणि त्याचबरोबर अन्यही काही याचिका खंडपीठात होत्या, त्या अनुषंगानं खंडपीठानं निर्णय दिला आणि म्हणून कारखान्याच्या निवडणुकीचा प्रोग्राम आता जाहीर होणार आहे. मयत सभासदांच्या यादीविषयीची एक पुनर्याचिका हरकत विद्या खंडपीठामध्ये त्याच्यावर सुनावणी सुरू होणार आहे. त्याबाबतचा निकाल आला की लवकरच याबाबतची प्रक्रिया सुरू होईल. प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांना प्रमुख निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तर त्यांना सहाय्यक म्हणून तहसीलदार नामदेव पाटील यांची नेमणूक झाली आहे. कारखान्याच्या इतिहासामध्ये कारखान्याची निवडणूक ही प्रादेशिक सह साखर संचालक घेत असतात, परंतु यावेळी कारखान्याच्या इतिहासातली ही निवडणूक प्रथमच डी डी आर अर्थात जिल्हा उपनिबंधकांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. असं प्रथमच घडत आहे. साखर संचालकांच्या ऐवजी प्रा डी डी आरच्या माध्यमातून ही निवडणूक होत आहे. कारखान्याची निवडणुकी कारखान्याच्या लिक्विडेशनची प्रक्रिया खरं म्हणजे सहा महिन्यापूर्वी सुरू झाली. हा कारखाना अवसानात काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती, परंतु खंडपीठाच्या या निर्णयामुळं आता संचालक मंडळाच्या नव्यानं संचालक मंडळाच्या येण्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. खरं म्हणजे विखे पॅटर्न आणि विखे पॅटर्ननी जेव्हा हा तनपुरे सहकारी साखर कारखाना चालला, सहा वर्षाच्या पैकी संचालक सहा वर्षांपैकी चार वर्ष त्यांनी एकूण गाळप केलं, तर दोन वर्ष वेगवेगळ्या कारणांमुळं साखर कारखान्याचं गळीप गाळप बंद राहील. दोन हजार सोळामध्ये या कारखान्याच्या कर्जाचं पुनर्गठन झालं. त्याआधी सत्तावीस कोटी रुपयाचं कर्ज होतं जिल्हा सहकारी बँकेचं आणि पुनर्गठन करून ते चव्वेचाळीस कोटी झालं. सतरा कोटी वाढीव त्यांना उपलब्ध झाले. यामधनं दरवर्षी दहा कोटी रुपये द्यायचं असं ठरलेलं होतं. त्याचबरोबर दहा वर्षाचं हे कर्जाचं पुनर्गठन झालं. या काळामध्ये या दहा या दहा वर्षाच्या कालावधीपैकी साधारण जिल्हा सहकारी बँकेचं जवळपास जवळपास चोपन्न कोटी रुपयाचं कर्ज या संचालक मंडळानं परतफेड केली. व्याजापोटी जवळजवळ बावन्न कोटी रुपये जिल्हा सहकारी बँकेचं, त्याचबरोबर अकरा कोटी रुपये सभासदांच्या वेगवेगळ्या सभासदांच्या ज्या देय रक्कम होत्या त्या दिल्या गेल्या आणि साधारण अशा पद्धतीनं ही यांची एक जमेची बाजू होती. परंतु त्याच काळामध्ये विखे पॅटर्नच्या पद्धतीनं हा कारखाना चालला. खरं म्हणजे या कारखान्याचं यशस्वी चालवून मसीहा होण्याची एक चांगली संधी या निमित्तानं त्यांना सुजय विखे पाटील यांना मिळालेली होती. कारण डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून संचालक संचालकांनी आणि कारखान्याच्या सभासदांनी त्यांच्या हाती सत्ता सोपवलेली होती. परंतु या सर्व काळामध्ये, या सहा वर्षाच्या काळामध्ये कदाचित त्यांनी केलेला कारभार तनपुरेंच्या काळापेक्षा तनपुरेंच्या कारभारापेक्षा अधिक चांगला असू शकतो, परंतु सभासदांना तो कसा वाटला हे महत्त्वाचं आहे. आणि मग सभासदांच्या दृष्टीनं हा कारभार तितकासा त्याचा त्यांना चांगला वाटला नसावा की ज्याचा राजकीय फटका तनपुरे ज्याचा राजकीय फटका खासदार विखे पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीत बसला असं म्हटलं जातं. या पाच या सहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खरं म्हणजे आसवनी प्रकल्प, इथेनॉल प्रकल्प आणि देशी दारू प्रकल्प, मला चांगलं आठवतंय रामदास पाटील धुमाळ ज्यावेळेस या कारखान्यामध्ये सत्तेत होते त्यावेळेस केवळ या आसवनी प्रकल्प हाही खरं म्हणजे खूप मोठं शक्तिस्थान होतं. इथेनॉल प्रकल्प ज्याचं त्यांनी आधुनिकीकरण केलं आणि तीस हजार लिटरची क्षमता प्रतिदिनची पंचेचाळीस हजार लिटर केली. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये कंट्री लिकरचा परवाना असणारे केवळ पाचच सहकारी साखर कारखाने आहे. त्याचबरोबर इथेनॉल प्रकल्प, आसवनी प्रकल्प आणि देशी दारू प्रकल्पाच्या माध्यमातून पाच वर्ष अडीअडचणी, अत्यंत अडचणी, प्रतिकूल परिस्थिती असताना देखील रामदास पाटील धुमाळ यांनी हा सहकारी साखर कारखाना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं बऱ्यापैकी यशस्वी करून दाखवला असं आज म्हणावं लागतं. पण या पाच सहा वर्षाच्या काळामध्ये हे जे शक्तिस्थान होतं, हे शक्तिस्थान हा ऊर्जा हा हे इथेनॉल प्रकल्प आणि हे सर्वच प्रकल्प बंद होते. त्याचे उत्तर मात्र हेच देऊ शकतात. ज्या ज्या संचालक मंडळच हा कार हे सर्व प्रकल्प जे शक्तिस्थान होतं ते बंद का ठेवलं गेलं याची खरी माहिती हे हेच संचालक मंडळापैकीच कोणीतरी सांगू शकतं. त्याचबरोबर राव या सहा वर्षाच्या काळामध्ये राहुरीचं जे इंजिनिअरिंग कॉलेज होतं, खरं एक स्वप्न पाहिलं होतं राहुरीतल्या नेत्यांनी. ठीक आहे, जिल्ह्यातल्या अन्य अन्य का तालुक्यांच्या दृष्टीनं राहुरीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज उशिरा सुरू झालं, दोन हजार नऊला सुरू झालं. अत्यंत कारखान्याची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असताना देखील उच्च शिक्षणाची इंजिनिअरिंगची सोय व्हावी म्हणून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये का हे इंजिनिअरिंग कॉलेज सुरू झालं आणि दहा वर्ष ते व्यवस्थित चालू होतं. असं असतानाही हे इंजिनिअरिंग कॉलेज बंद करण्याचा जो निर्णय होता, आमच्या तालुक्यातल्या युवकांचं एक मोठं स्वप्न भंग झालं.
ज्या नेत्यांनी खूप परिश्रमातनं इंजिनिअरिंग कॉलेज बंद प-, सुरू केलं होतं ते बंद पडण्याचं काम देखील या सहा वर्षामध्ये झालं. इथलं पब्लिक स्कूल ते देखील बंद पडलं. अशा याशिवाय याशिवाय शैक्षणिक विस्तारामध्ये कारखान्याचा खूप मोठा वाटा होता आणि या सर्व शैक्षणिक संस्था बऱ्यापैकी नफ्यात आहेत. आयुर्वेद कॉलेज असेल, विवेकानंद नर्सिंग होम असेल किंवा डी फार्मसी कॉलेज असेल, हे सर्व शैक्षणिक संस्था त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं त्या त्या सक-, आर्थिकदृष्ट्या सक्षम पायावर आहेत. आणि म्हणून मग एक असं म्हटलं जातं की कारखान्याच्या गळीत चालण्यापेक्षा, कारखान्यापेक्षा गणितापेक्षाही या शैक्षणिक संस्थांवरतीच यांचं अधिक, अ, म-, अ, लक्ष आहे की काय, असं देखील चर्चा सभासदांमध्ये सुरू होती. ज्यावेळेस चव्वेचाळीस कोटी रुपयाचं कर्जाचं पुनर्गठन झालं त्यावेळेस साधारण कारखान्याकडे अठरा कोटी रुपयाचं इथेनॉल होतं, साखर फुटील आणि असं मिळून चोवीस कोटी रुपये आणि स्पिरिट असं मिळून साधारण पन्नास कोटी रुपये त्यांच्याजवळ शिल्लक होते कारखान्याकडे आणि कर्ज होतं चव्वेचाळीस कोटी रुपये. म्हणजे खरं म्हणजे एक हजार कोटी रुपयाचं ज्याच्या मालमत्तेची किंमत आहे असा हा सहकारी साखर कारखाना अर्थकारणाचा एक मोठा केंद्रबिंदू आहे. तो सुरू व्हायला पाहिजे, सुरू राहायला पाहिजे असे सर्वसामान्य सभासदांची इच्छा आहे. कैलासवासी रामदास पाटील यांनी एक विधान अनेकदा केलेलं होतं की डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना कोणत्याही परिस्थितीमध्ये चालू राहू नये किंबहुना तो कायमस्वरूपी बंद पडावा असं प्रस्थापित कारखान्यांचं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला आपण बळी पडता कामा नये असं ते वारंवार सांगत असले तरी देखील एकूण परिस्थिती मात्र आज अशी निर्माण झाली आहे की खरोखर हा तनपुरे सहकारी साखर कारखाना या षडयंत्राचा बळी ठरला की आमच्या कारखान्याच्या ज्यांच्या हातात आम्ही धुरीनं, ज्या धुरीणांच्या हातात आम्ही ही सत्ता सोपवली होती त्यांचं नेतृत्व कमी पडलं, याबाबत सभासदांमध्ये मात्र प्रश्नचिन्ह आहे. खरंच विचार केला तर कारखाना चालवणं अवघड आहे का? खरं म्हणजे आज एन सी डी सीच्या अंतर्गत एन सी डी सीच्या अंतर्गत गणेश कारखान्याला पंच्याहत्तर कोटी रुपयाचं कर्ज सहाय्य मिळालेलं आहे. त्याचबरोबर अन्य जे शेजारच्याच कारखान्याला दोनशे शहाण्णव कोटी रुपयाचं कर्ज केंद्र शासनानं उपलब्ध करून दिलेलं आहे. असं जर अशा पद्धतीनं जर केंद्र आणि राज्य शासनाने जर खरोखर ठरवलं की हा कारखाना कोणत्याही परिस्थितीत सुरू झाला पाहिजे तर तो सुरू होऊ शकतो. मात्र त्यासाठी गरज आहे ती या राजकीय शक्तीच्या पाठबळांची. आणि म्हणूनच मध्यंतरीच्या काळामध्ये कारखान्याच्या शिष्टमंडळानं, कारखान्याच्या संचालक मंडळानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे देखील शिष्टमंडळ गेलं होतं आणि आता हा सहकारी साखर कारखान्यामध्ये आपण सुरू करावा, आपण याची सूत्र हाती घ्यावी अशी देखील विनंती त्यांच्याकडे केली होती. कारण हा सहकारी साखर कारखाना ज्याच्या स्थापनेमध्ये डॉक्टर बाबुराव दादा तनपुरेंबरोबरच अण्णा पाटील कदम यांचा देखील मोठा सहभाग असल्याचं मोठा सहभाग आहे आणि हा त्यांच्या आजोळचा सहकारी साखर कारखाना आहे. त्यामुळं त्या बाबतीत या सर्व शिष्टमंडळाचं नेतृत्व अजित पाटील कदम, त्याचबरोबर अमृत धुमाळ या ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसमधील त्यावेळेस शरदचंद्र पवार आणि आताच अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं. आता अजितदादा पवार यांची जर या कारखाना चालवण्याच्या निमित्ताने एंट्री होणार असेल, या ठिकाणी प्रवेश होणार असेल तर तर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि यांच्या सर्वांची काय भूमिका राहणार हा देखील यक्ष प्रश्न आहे. आजही आजही पुन्हा संचालक मंडळानं त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवावी म्हणून कार्यकर्ते त्यांना आग्रह करण्यासाठी गेले होते. परंतु सहा वर्षानंतर एवढा, सात वर्षानंतर एवढा बदल झाला की मागच्या निवडणुकीत अत्यंत उत्साहानं भाग घेणारे विखे पाटील यावेळेस मात्र कटाक्षानं या निवडणुकीत स्वतःला दूर ठेवू पाहत आहेत. आता यानंतर आमदार शिवाजीराव कर्डिले यांची जिल्हा सहकारी बँकेची भूमिका ही देखील महत्त्वाची आहे. खरं म्हणजे जिल्हा सहकारी बँकेनं कर्जाचं पुनर्गठन करून सहकार्य केलं, पण या संदर्भात उच्च न्यायालयाच्या खंडपीठात एक याचिका दाखल केलेली होती की प्रत्यक्षामध्ये कर्जाच्या कर्ज आणि त्यावरील व्याज किती पद्धतीनं वसूल केलं जावं या बाबतीत काही नियम आहेत की नाही, कर्ज आणि त्याच्या व्याजावरच्या ही ही जी याचिका दाखल होती ती अंतिम क्षणी काढली गेली. यावरनं बरंच काही आपल्या लक्षात येऊ शकतं. खरं म्हणजे आज जिल्हा सहकारी बँकेचं एकशे पस्तीस कोटी रुपयाचं कर्ज की ज्यामध्ये व्याज दंडात्मक व्याजाची आकारणी खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. असं म्हटलं जातं की जिल्हा सहकारी बँकेला सर्वाधिक व्याज देणारा सहकारी साखर कारखाना म्हणजे डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना आहे. आणि मग इतक्या मोठ्या प्रमाणावरती ही जी वसुली आहे, व्याजाची वसुली आहे, या व्याजाच्या वसुलीवर काही निर काही सवलत जर मिळू शकत असेल, जर या पद्धतीनं जर जिल्हा सहकारी बँकेनं सवलत देऊ शक दिली तर हा कारखाना सहजपणे या आर्थिक विवंचनेतनं, या संकटातनं बाहेर पडू शकतो असं निश्चित म्हणता येईल. परंतु आमच्या जिल्हा बँकेची तशी इच्छा आहे का, हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. चार वेळेस या कारखाना चालवण्यासाठीच्या निविदा प्रक्रिया काढण्यात आली होती, मात्र त्याला पूर्ण पुरेसा प्रतिसाद मिळालेला नाही. आज तालुक्याची भौगोलिक परिस्थिती काय आहे? आज तालुक्याची परिस्थिती अशी आहे की जवळजवळ दहा ते बारा हजार हेक्टरवर ऊसा ऊसाखाली क्षेत्र आहे आणि जवळपास चौदा ते तेरा ते चौदा लाख मेट्रिक टन ऊस दरवर्षी दृष्टीनं हा कारखाना सुरू राहणं ही सर्वसामान्य सभासदांची इच्छा आहे. कारखान्याच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आता तयारी सुरू झाली आहे.
अमृत पाटील धुमाळ यांनी जी कारखाना बचाव कृती समिती स्थापन केली आहे त्या नेतृत्वाखाली अरुण पाटील कडू माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, त्याचबरोबर भरत पेरणे पाटील तसेच पोट संजय पोटे अशा आघाडीनं देखील या निवडणुकीत उतरवण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर राजूभाऊ शेटे यांनी देखील स्वतंत्र शेतकरी विकास मंडळाची स्थापना करून त्यांनी देखील निवडणुकीत उतरवण्याचं जाहीर केलेलं आहे. इकडे विखे कर्डिले यांच्या पातळीवर काय होणार याबाबत लोकांमध्ये उत्सुकता तर आहेच, पण त्याचबरोबर माजी आमदार प्राजक्त तनपुरे आणि राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण साहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली देखील हालचाली सुरू झालेल्या आहेत. आगामी काळात राजकीय चित्र स्पष्ट होईल, पण खरा प्रश्न असा आहे की संचालक मंडळ नवीन निवडून येऊ शकेल, परंतु कारखान्याचं धुराड, कारखाना खरा सुरू होणार का, हा सभासदांसमोरचा यक्ष प्रश्न आहे. आज प्रत्येक जण आम्ही कारखाना सुरू करणार असा दावा करत असले तरी सभासद कुणावर विश्वास दाखवणार आणि प्रत्यक्षात काय घडणार हे पाहण्यासाठी आपल्याला अजून काही वाट पाहावी लागेल. यानंतरही या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण या चॅनलवर परत भेटूयाच. आप या निवडणुकी संदर्भातलं आमचं हे पहिला वार्तापत्र आपल्याला देखील निश्चितच आवडेल. आपण आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.